नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो शे शेतामध्ये. शेतामध्ये आल्यानंतर पाहू शकतो मी आपण डायरेक्ट हे असे ओझे बांधून घेऊन जाणार आहे. आणि इकडे हा मकाचा चारा आहे. पावसाचा अवकाळी पाऊस आला होता, त्याच्यामुळे ते खाली जे आहे ते चारा खराब झालेला आहे आणि वरचं जे चारा आहे ते व्यवस्थित आहे, ते आपण भरून आपण हे असं ओझे बांधून घेऊन जाणार आहे. आणि आपला हा बैलगाडा मित्रांनो पाहू शकता. आणि परत आपल्या इकडे हिरवा चारा पण आहे आपल्याकडे. जास्त जास्त प्रमाणात आपल्याकडे मित्रांनो, म्हणून आपण कोरडा चारा हे आपण लवकरात लवकर गोठ्यामध्ये नेऊन ठेवायचं आहे, जेणेकरून पाऊस हा अवकाळी पाऊस हा कधी येतो आणि नंतर ते पाणी पाणीमुळे आपला चारा हा बैलांचा चारा आहे ते खराब होऊ शकतो कोरडा चारा, म्हणून त्यांना आपण लवकरात लवकर नेऊन ठेवणार आहे. परत गहूचा पण चारा आहे आपल्याकडे, सोयाबीनचा चारा आहे, ते आपण खायला चांगलं राहायला पाहिजे. चारा व ओलं झाल्यानंतर त्याची चव खूप वेगळी जाते मित्रांनो, म्हणून आपण कोरडं चाराची लवकरात लवकर भरणं गोठ्यात भरायचं सुरू केलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.